नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ति भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आज शुक्रवार आहे. आज वैशाख मासचा शुक्ल पक्षाचा प्रदोष व्रत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शुक्ल पक्षाचा प्रदोषकालीन पूजेचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजा विधी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही उपाय जे केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी आणि संकटे हे दूर होतील व भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की ऐका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. प्रदोष व्रत हे भगवान शंकरांना समर्पित आहे. प्रदोषाचा उपवास भगवान शंकरांना खूप प्रिय आहे आणि या दिवशी भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची पूजा प्रदोष काळात करावी. कोणत्याही प्रकारची समस्या असो, अडचणी असो, संकट असो किंवा कोणतीही इच्छा असो, नक्की पूर्ण होते. भगवान शंकरांच्या आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने प्रदोष व्रतमध्ये वाराला खूप महत्त्व आहे. वार म्हणजे दिवस. ज्या दिवशी प्रदोषाचा उपवास असतो त्या दिवसाच्या नावानुसार उपवास असतो आणि त्याच्यानुसार त्याचे महत्त्व असते. जसे की प्रदोष आज शुक्रवार आहे म्हणून शुक्र प्रदोष म्हणतात आणि शुक्र प्रदोषाची पूजा आराधना केल्याने शुक्राशी संबंधित कोणताही दोष दूर होण्यास मदत होते. जन्मकुंडली शुक्र मजबूत होतो आणि सुख समृद्धी प्राप्त होते. दाम्पत्य जीवनही सुखमय होते. पती आणि पत्नीच्या नात्यात मधुरता निर्माण होते आणि मनासारख्या जीवनसाथीची कामना देखील पूर्ण होते. सौभाग्य आणि समृद्धीची कामना आहे तर प्रदोष व्रतचा उपवास शुक्रवारी आला तर उपवास करत असाल तर खूप चांगले आहे. शुक्र हा भौतिक सुख आणि समृद्धीचा कारक ग्रह मानला जातो. त्याची स्थिती चांगली स्थिती असेल तर धन संपत्ती आणि आरामदायक जीवनशैली देण्यास आपल्याला मदत होते. उपवास नाही जरी पकडला तरी संध्याकाळी प्रदोषाच्या वेळेस भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा तुम्ही नक्की करा. आता बघूया त्रयोदशी तिथी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, प्रदोषाच्या वेळेस पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. तर बघा, वैशाख मासच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी तिथी सुरू होणार आहे 9 मेला दुपारी 2:56 आणि त्रयोदशी तिथी समाप्त होणार आहे 10 मेला संध्याकाळी 5:29. प्रदोषाचा उपवास हा आपण पकडतो तर त्रयोदशी तिथी संध्याकाळी असणे आवश्यक असते, म्हणून यालाच प्रदोष काळचा वेळ म्हणतात. ज्या वेळेस आपण पूजा आराधना विशेष भगवान शंकराची आणि माता पार्वतीची पूजा करतो, म्हणजे संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात वेळेस पूजा करावी. म्हणून 9 मेला शुक्रवारच्या दिवशी प्रदोष काळाचा उपवास आपण पकडायला हवा.
9 मेला सूर्योदयाची वेळ सकाळी 5:34 आणि सूर्यास्त संध्याकाळी 7:01 होणार आहे. राहू काळ सकाळी 10:37 ते दुपारी 12:18 राहील. या काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. जर का तुम्ही शुभ कोणतेही कार्य आधीपासून करत असाल तर त्याला काही अडचण नाही. शुक्र प्रदोषच्या दिवशी अमृतकाळ संध्याकाळी 5:34 ते संध्याकाळी 5:22 राहील आणि अभिजित मुहूर्त राहील सकाळी 11:37 ते 12:49. हे तिन्ही मुहूर्त खूप अत्यंत शुभ आहेत. यावेळेस तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रदोषकालीन पूजेचा शुभ मुहूर्त म्हणजेच भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा वेळ आणि भगवान शंकरांची आवडती वेळ म्हणजे प्रदोष काळ. त्याची शुभ वेळ आहे संध्याकाळी 6:45 ते रात्री 9 वाजेपर्यंत. यावेळेस तुम्ही प्रदोषकालीन पूजा करू शकता. भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा असते प्रदोष काळात करावी. प्रदोष काळाच्या दिवशी स्नान करून भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला संध्याकाळची पूजा करणे विशेष महत्त्वाचे असते. शमीपत्र स्वच्छ धुवून शिवलिंगावर अर्पित करा आणि ओम नमः शिवायचा मंत्राचा जप 11 वेळा करा. भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुमच्यावर असू द्यावी अशी मागणी करा. तुमच्या मुलांवर आणि तुमच्या घरात कुटुंबावर भगवान शंकराचा आशीर्वाद मिळावा अशीच प्रार्थना करा. प्रदोष व्रताची कथा नक्की ऐका किंवा वाचा. नंतर भगवान शंकरांची पूजा करा. नंतर काही पूजेमध्ये चूक भूल झाली असेल तर माफी मागा आणि भगवान शंकरांची आरती करा. नंतर उपवास असेल तर संध्याकाळी उपवास सोडू शकता. प्रदोषाच्या उपवासात मीठ हे वर्जित आहे. काही जण दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. तर मंडळी, नैवेद्य जो दाखवता त्याच नैवेद्याने उपवास सोडावा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ शुक्र प्रदोष व्रतचा आहे. संध्याकाळी उपवास असो किंवा नसो, भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन फक्त एक तांब्या पाणी तरी नक्की वाहा, दीपदान करा. भगवान शंकरांचा आशीर्वाद हा नक्की तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मिळेल. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.